नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आपण आलेलो पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची आवक बघू शकता. आज सहा लाईनी लाल कांद्याची आहे आणि एक लाईन उन्हाळ कांद्याची लागलेली आहे. आज पहिल्यांदा उन्हाळ कांद्याचा लिलाव घेतलेला आहे. बघू काय भाव आहे आजचे. चला भाऊ बघू. चालू झालेला आहे मित्रांनो. उन्हाळ कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला भाऊ?
पाच हजार आठशे.
पाच हजार आठशे. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? बरं. कुठला आहे ट्रॅक्टर? मांगी तुंगीचा ट्रॅक्टर आहे. पाच हजार आठशे गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
एकोणसाठ.
एकोणसाठ का? बियाणं कोणतं होतं? येलोराचं बियाणं आहे. एकोणसाठ गेलेलं आहे. कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका? छप्पन का? छप्पन गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं? येलोराचं बियाणं होतं. छप्पन गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला काका? एकसष्ट शंभर का?
एकसष्ट.
एकसष्ट एकसष्ट गेलेलं आहे, बघू शकता. Six thousand one six thousand rupees. अरे परत उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
एकसष्टशे.
एकसष्ट का? बरं. Six thousand one hundred rupees. बियाणं कोणतं होतं?
नाशिक गावठी अंतापूर.
नाशिक गावठी का? बरं बरं. अंतापूरचा कांदा आहे का?
अंतापूर.
बरं, बघू पुढं. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? पंचावन्नशे एक्कावन्न का? बरं. बियाणं कोणतं होतं याचं? बरं, पंचावन्नशे एक्कावन्न गेलेलं आहे, बघू शकता माल. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला? एकसष्ट का? बियाणं कोणतं होतं? पंचगंगा का? बरं. कुठला आहे ट्रॅक्टर? कातरगावचा. बरं, एकसष्ट गेलेला आहे. Six thousand one hundred rupees. काय भाव गेला भाऊ? एकोणपन्नास का? बियाणं कोणतं होतं? बरं, पंचगंगाचं बियाणं आहे. कुठलं आहे? कातरगावचा कांदा आहे. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कलर पण चांगला आहे. काय भाव गेला?
एकसष्ट ऐंशी.
एकसष्ट ऐंशी. बियाणं कोणतं होतं? घरचं का? कुठला आहे ट्रॅक्टर?
चौकी देवळा.
सावकी देवळ्याचा कांदा कांदा आहे. एकसष्ट ऐंशी गेलेला आहे. Six thousand one hundred eighty rupees. Quality बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला? एकसष्ट एकावन्न. बरं. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे, साईज पण चांगली. काय भाव गेला?
सहा हजार.
सहा हजार का? कुठला आहे कांदा?
चौकी.
सावकी. बरं. बियाणं? प्रसाद गुलाबीचं बियाणं आहे. हजार गेलेला आहे. Six thousand rupees. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
अठ्ठावन्न पन्नास.
अठ्ठावन्न पन्नास का? बियाणं कोणतं होतं?
याचं हे होतं प्रशांत.
प्रशांत. बरं, अठ्ठावन्न पन्नास गेलेलं आहे. Five thousand eight hundred fifty rupees. उन्हाळा कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला काका?
चौवेचाळीस.
चौवेचाळीसशे गेलेला आहे, बघू शकता माल. हो, Sheti Katta चॅनल. उन्हाळा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला काका?
एकोणसाठ एकावन्न.
एकोणसाठ एकावन्न का? बियाणं घरगुती बियाणं आहे.
घरगुती.
कुठला आहे कांदा?
बरं, एकोणसाठ एक्कावन्न गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता, five thousand nine hundred fifty one rupees. मित्रांनो, आपण आता लाल कांद्याची लिलावाला आलोय. लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेला भाऊ? पस्तीसशे तीस का? बियाणं कोणतं होतं? पंचगंगाचं. कुठलीही गाडी? नागपूरची गाडी. पस्तीसशे तीस गेलेलं आहे, three thousand five hundred thirty rupees. उलटी लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेली?
सव्वीसशे.
सव्वीसशे का? बरं, कुठली गोल्टी?
नागपूर.
नागपूरची गोल्टी आहे, सव्वीसशे रुपये गेलेली. बघू शकता माल तुम्ही. कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
बत्तीसशे चाळीस.
बत्तीसशे चाळीस का? बरं, बत्तीसशे चाळीस गेलेला आहे. अं, कुठला आहे कांदा?
शिरवाडे.
शिरवाडे वणीचा कांदा आहे, बत्तीसशे चाळीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ?
छत्तीसशे पंचवीस.
छत्तीसशे पंचवीस का? Three thousand six hundred twenty five rupees गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं त्याचं? घरगुती बियाणं आहे. कुठली आहे गाडी?
रायपूर.
रायपूरची गाडी आहे. बरं, लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेला दादा? चौतीसशे का? बरं बरं. कुठली गाडी? साखरेची गाडी आहे, चौतीसशे गेलेलं आहे. बियाणं घरगुती. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
चौतीसशे चौदा.
चौतीसशे चौदा का? बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती बियाणं आहे, बघू शकता. चौतीसशे चौदा गेलेलं आहे. कुठला आहे माल?
मयूर.
मयूर. बरं, गोल्टी लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेले भाऊ? एकोणतीसशे गेलेली गोल्टी. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
हे अडतीसशे रुपये.
अडतीसशे का? बियाणं कोणतं होतं? घरचं. कुठली गाडी? साखरीची का? बरं, ती पण गाडी तुमचीच आहे का? ती काय भाव गेली? चार हजार गेलेली. एकच कांदा आहे का? बरं बरं, क्वालिटी बघू शकता. चार हजार गेलेला हा, फोर थाउजंड रुपीज. बियाणं घरगुतीच ना? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, प्रीमियम क्वालिटी एकदम. काय भाव गेला दादा? बावनशे एक. बरं, बावनशे एक गेलेले, five thousand two hundred one rupees. बियाणं कोणतं होतं? घरगुती का? कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, बावनशे एक गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, एक नंबर क्वालिटी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
त्रेपन्नशे.
त्रेपन्नशे का? बरं, five thousand three hundred rupees per quintal. बियाणं कोणतं होतं?
बाय बेन आपलं घरगुती.
घरगुती का? कुठली गाडी?
कातरणी.
कातरणीची गाडी, त्रेपन्नशे गेलेले.
बाळासाहेब सोनवणे.
बाळासाहेब सोनवणे का नाव?
बाळासाहेब गणपत सोनवणे.
बरं, शेतकऱ्यांचं नाव आहे बाळासाहेब गणपतराव सोनवणे. अं, त्रेपन्न त्रेपन्नशे गेलेला आहे कांदा. ग्रेड करून भरलेला आहे का?
हो, ग्रेड करून भरलेले. त्यात आपला फायदा होतो आणि व्यापाऱ्याचा फायदा होतो.
बरं,
व्यापारी उंच घेतो ना, आपली वाली चार रुपये मिळते आपल्याला ग्रेड केल्यानंतर.
बरोबर. काल पण आपण व्हिडिओमध्ये बघितलं, एका शेतकऱ्याने ग्रेडिंग करून जर कांदा भरला, त्यांनी पण ग्रेडिंग करून भरलेला होता, तर अठ्ठावन्नशे रुपये गेलेला होता काल. आणि तुमचीच गाडी होती का ती?
हो, अठ्ठावीस.
अठ्ठावन्नशे. बरं, हा तुम्हीच होते.
हा.
हे हेच शेतकरी बघा.
हम्म.
आज पण त्यांचा भाव बघा त्रेपन्नशे गेलेला आहे. कांदा चांगला आहे आणि ग्रेडिंग करून भरलेला आहे.
आतापर्यंत उंचच आहे ना, अजून उंच केलं नाही कोणा.
काय काय नाही नाही, आज पण हायच गेलेला आहे, काल पण हायच गेलेला होता.
त्रेपन्न गेला नाही मला.
ग्रेडिंग करून भरला तर शेतकऱ्यांचा पण फायदा आहे आणि व्यापाऱ्यांचा पण फायदा आहे. बघू शकता तुम्ही.
बोल बाबा.
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? एक्कावन्न का? कुठले बिया, कोणतं बियाणं, कुठली गाडी? तळेगाव. बरं, बघू शकता एक्कावनशे गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
काय कांदे आहे का?
लाल कांदा आहे, सोबत गोल्टी पण आहे, बघू शकता. कांदा काय भाव गेला? आणि गोल्टी? बरं, अडतीसशे रुपये कांदा जाईल आणि गोल्टी पंधराशे गेलेली. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता एक सारखी. काय भाव गेला दादा? पाच हजार का? कुठली गाडी?
तांगडी.
सेलो तांगडी का?
माल तांगडीच आहे.
बरं बरं बरं, पाच हजार गेलेला आहे. अं, बियाणं कोणतं होतं?
आपलं गावरानी.
गा गावरानी का? बरं, पाच हजार गेलेलं आहे, फाईव्ह थाउजंड रुपीज.
पुढे पाडे नाही.
लाल कांदा आहे, बघू शकता क्वालिटी, साईज पण मोठी. काय भाव गेला?
पाच हजार एक रुपये.
पाच हजार एक गेलेले. पावती बघू शकता, फाईव्ह थाउजंड वन रुपीज. बियाणं कोणतं होतं काकायचं?
घरचंच बियाणं आहे.
घरचं का? कुठली गाडी?
कातरणी.
कातरणीची गाडी आहे. पाच हजार एक गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता, फाईव्ह थाउजंड वन रुपीज.
क्विंटलची गाडी.
अठ्ठावीस क्विंटल भरल की? बरं बरं, अठ्ठावीस क्विंटल भरल. पाच हजार एक गेलेलं आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला भाऊ? अडतीस एकावन्न का? बियाणं कोणतं होतं माहिती का? प- पुन्हा फुरसुंगी. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. काय भाव गेलं काका?
पाच हजार.
पाच हजार अकरा का? बियाणं कोणतं होतं याचं?
हे चायना आहे.
चायनाचं बियाणं आहे, पाच हजार अकरा गेलेलं आहे. गाडी कुठली?
कातरणी.
कातरणीची गाडी आहे, पाच हजार अकरा गेलेले, बघू शकता. उलटी आहे लाल कांद्याची. काय भाव गेली काका?
तीन हजार ऐंशी.
तीन हजार ऐंशी का? अं, कुठली गोल्टी?
कातरणी.
कातरणीची गोल्टी, तीन हजार ऐंशी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे. काय भाव गेला दादा? पाच हजार एकावन्न. बियाणं कोणतं होतं? China king. बरं, चायना किंगचं बियाणं आहे, पाच हजार एक्कावन्न गेलेलं आहे. अं, कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, पाच हजार एक्कावन्न गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? अडतीसशे नव्वद का? बियाणं कोणतं? घरगुती बियाणं आहे, अडतीसशे नव्वद आहे. कुठली गाडी? सुतारखेड. बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? एकोणचाळीस आहे का? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? सदतीसशे का? कुठली गाडी? कुठली? गोंडेगावची गाडी, सदतीसशे गेलेली. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला का? काय भाव गेला? अडतीसशे का? बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे, अडतीसशे गेलेलं आहे. कुठली गाडी? पाळा दे. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
बेचाळीसशे.
बेचाळीस आहे का? कुठली गाडी?
बोरांची.
गोहरण. बियाणं कोणतं होतं?
आपलं लाल.
लाल. बरं, गेलेलं आहे four thousand two hundred rupees. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? तेहतीसशे का? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला?
बेचाळीस ऐंशी.
बेचाळीसशे ऐंशी का? बरं, बियाणं कोणतं होतं इथं? बियाणं
बियाणं फुरसुंगी मिक्स.
फुरसुंगी. बरं, बेचाळीसशे ऐंशी गेलेलं आहे. कुठली गाडी? शेलूची गाडी आहे. बेचाळीसशे ऐंशी गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय हो गेला? एक्कावनशे का? बरं, बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती का? कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरी का? बरं, एक्कावनशे गेलेलं आहे.
केलदरी.
पावती बघू शकता, five thousand one hundred rupees. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज उन्हाळ कांदा हायेस्ट एकसष्ट साडे एकसष्ट पर्यंत होता आणि लाल कांदा हायेस्ट त्रेपन्नशे पर्यंत गेलेला आहे. अं, काल पण अं, ज्या शेतकऱ्यांनी ग्रेडिंग करून आणलेला होता लाल कांदा, त्यांचा काल हायेस्ट होता ना, आज पण त्यांनीच ग्रेडिंग करून आणलेला होता, आज पण हायेस्ट गेलेला आहे. बघू आता उद्याची व्हिडिओ होते, उद्याचे बाजारभाव. धन्यवाद.